या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असलेले हे घनदाट जंगल आणि ह्या जंगलामधून जाणारा हा मार्ग, हा मार्ग विशाळगडाच्या पायथ्या. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला एक असे ठिकाण दाखवणार आहे, हे ठिकाण तुम्ही कधीही बघितलं नसेल. वरून जोरदार पाऊस पडत आहे, जोरदार वारे देखील आहे. आम्ही कोट घालून स्कूटीवरून अशा ठिकाणी आलेलो आहे, कारण हे ठिकाण मला तुम्हाला दाखवायचं आहे. त्या ठिकाणावर गेल्यानंतर आपल्याला असं वाटतं आपण प्रत्यक्षात स्वर्गामध्ये आलेलो आहे. हे ठिकाण आहे सह्याद्रीचा स्वर्ग. आणि त्या ठिकाणाजवळ गेल्यानंतर आणि तिथून आपण खाली आणि समोर बघितल्यानंतर सह्याद्रीचे उंच उंच डोंगर, खोल खोल दऱ्या आणि ह्या दरीमध्ये पडणारे डोंगरावरून खाली पाणी, घनदाट जंगल, या जंगलामधून वाहणारे वारे आणि हे धुके, या सगळ्याचा अनुभव घेतल्यानंतर आपल्याला प्रत्यक्षात स्वर्गात आल्यासारखा अनुभव येतो. हा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यामधील शाहूवाडी तालुक्यामध्ये यावं लागतं आणि शाहूवाडीपासून पंचवीस किलोमीटर अंतर पार करून आल्यानंतर विशाळगडाच्या पायथ्याशी घनदाट जंगल आहे आणि या जंगलामधून प्रवास करत करत मधोमध आल्यानंतर हा पॉइंट आपल्याला बघायला मिळतो. तुम्हाला हा जोरदार पाऊस दिसत असेल, अशा या पावसामध्ये आज मी तुम्हाला ते ठिकाण दाखवणार आहे, तो स्वर्ग दाखवणार आहे. जसा आम्ही या पावसाचा आनंद घेत आहे तसा आनंद देखील तुम्हाला दाखवणार आहे. बघा मित्रांनो, काय मजा येत आहे राव. पाऊस एकदम जोरदार पडत आहे आणि या पावसामध्ये आम्ही रोडवर थांबून या जंगलाचा आणि या निसर्गाचा अनुभव घेत आहे. तर चला सह्याद्रीच्या घनदाट जंगलामध्ये असलेला सह्याद्रीचा स्वर्ग जवळ जाऊन बघूया की अनुभव कसा येतोय आणि तिथे गेल्यानंतर कसं वाटतंय. आता आम्ही या रोडने प्रवास करत करत पुढे निघालेलो आहे आणि हा प्रवास खूप अवघड आहे. हा घाट आहे आणि या घाटामधून चढ चढ आहे, चारी बाजूने घनदाट जंगल आहे आणि या जंगलामध्ये वन्य प्राणी सुद्धा आहेत. जेव्हा आम्ही या जंगलामध्ये प्रवेश केला, या जंगलामधून जो रोड जातो त्या रोडने पुढे आलो तेव्हा तिथे आम्हाला एक वनरक्षक भेटला. तो म्हणाला, तुम्ही पुढे कशासाठी निघालाय? तर आम्ही म्हणलो, आम्ही हे जंगल बघण्यासाठी निघालोय. तेव्हा तो म्हणाला, सावधगिरी बाळगून जावा, कारण ह्या जंगलामध्ये जंगली घौरेडे, डुकरे, बिबट्या आणि अन्य वन्य प्राणी सुद्धा आहेत. त्यामुळे या जंगलामधून जाताना सावधगिरी बाळगा. बघा किती घनदाट जंगल आहे. मित्रांनो, आता आम्ही जंगलाच्या मधोमध पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी आम्ही गाडी थांबवून त्या जंगलाचा अनुभव घेत आहे आणि या निसर्गाचा आनंद देखील घेत आहे. आम्ही जेव्हा या जंगलामध्ये प्रवेश केला तेव्हा तिथला वनरक्षक म्हणाला, कुठेही थांबू नका, कारण जंगलामध्ये जंगली प्राणी आहेत. तरीसुद्धा आम्ही रिस्क घेऊन या जंगलामध्ये थांबलो, कारण या जंगलाचा आम्हाला अनुभव घ्यायचा होता. पाऊस पडत आहे आणि या जंगलामध्ये सर्वत्र धुकेच धुके आहे. अशा या निसर्गामध्ये आम्हाला लय भारी वाटलं, त्यामुळे आम्ही थांबलो, रिस्क घेऊन थांबलो. आम्ही सुरुवातीला आम्ही चारी बाजूचा इलाका बघितला, कुठे जंगली प्राणी तरी नाही. मग आम्ही थांबलो आणि बघा इथला निसर्ग बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असलेले हे घनदाट जंगल आणि ह्या जंगलामधून जाणारा हा मार्ग, हा मार्ग विशाळगडाच्या पायथ्यापासून असाच आंबा घाटापर्यंत जातो. आम्हाला या जंगलाचा अनुभव घ्यायचा होता म्हणून आम्ही या जंगलामध्ये सफर करत आलेलो आहे. आणि स्कूटीवरून या जंगलातून फिरताना वेगळीच मजा येते. तुम्हाला कुठेही गाडी किंवा बाईक दिसणार नाही, कारण या ठिकाणी कदाचित बाईक किंवा गाडी येते. घनदाट जंगल असल्यामुळे माणसे या ठिकाणी कमी येतात. पर्यटक येतात पण ते जीप गाडीच्या वरती बसून या जंगलाचा अनुभव घेतात. बघा मित्रांनो, या पावसामध्ये आम्ही ह्या जंगलामधून सफर करत आहे. पाऊस आहे त्यामुळे वेगळीच मजा येत आहे. कोट घालून प्रवास करावा लागत आहे आणि डोळ्यावर पावसाचे जोरदार रट्टे पण लागत आहेत, त्यामुळे अनुभवायला खूप काही भेटतंय मित्रांनो. बघा या चढाणीवर आम्ही गाडी चालवत निघालेलो आहे आणि ह्या जंगलाचा आणि या सह्याद्रीचा अनुभव घेत आता आम्ही निघालेलो आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं या जंगलाच्या मधोमध एक पॉइंट असा आहे, तिथे गेल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आपण प्रत्यक्षात स्वर्गात आलेलो आहे. त्या पॉइंटच्या जवळ आता आम्ही थोड्या वेळात पोहोचणार आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे सह्याद्रीचा स्वर्ग कसा असतो, सह्याद्रीच्या स्वर्गामध्ये गेल्यानंतर आपल्याला कसा अनुभव येतोय आणि तिथं काय काय बघायला भेटतंय हे सर्व काही आता तिथे जाऊन बघूया. मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं होतं जंगलाच्या मधोमध एक असा पॉइंट आहे, या पॉइंट वरून समोरचा आणि चारी बाजूचा निसर्ग बघितल्यानंतर आपल्याला असे वाटते की आपण स्वर्गात आलेलो आहे. जोरदार पाऊस पडत आहे आणि त्या पॉइंटच्या ठिकाणी एवढे जोरात वारे वाहत आहे की माझा तिथे गेल्यानंतर कदाचित तुम्हाला आवाज येणार नाही किंवा क्लिअर पण येणार नाही किंवा काही सुद्धा येणार नाही, कारण तिथे एवढे जोरात वारे वाहत आहे. आता आपण तिथे जाऊन बघूया तिथला स्वर्ग आपल्याला कसा अनुभव मिळतो. आणि या ठिकाणी माकडे पण खूप आहेत, माकडांच्या समोर गेल्यानंतर ते मोबाईल पण ओढू शकतात, त्यामुळे सावधगिरी बाळगून आता आम्ही निघालेलो आहे. बघा या ठिकाणी माकडे आहेत, लाल तोंडाची माकडे या ठिकाणी आहेत. आता आपण तो पॉइंट जवळ जाऊन बघूया हा सह्याद्रीचा स्वर्ग कसा आहे.
शिड्या उतरून आता आम्ही खाली आलेलो आहे आणि या ठिकाणी सुरक्षता म्हणून हे पोल लावलेले आहेत आणि एवढे जोरात वारे सुटलेले आहे मित्रांनो, भयानक वारे आहे. बघू शकता तुम्ही, समोर धुकेच धुके आहे आणि वारे एवढे जोरात आहे की मोबाईल पण स्टेबल राहत नाही. बघा किती जोरात वारे वाहत आहे आणि खालून एवढे जोरात वारे वाहत आहे की ते आपल्यासोबत जे खाली पाणी पडत आहे त्या पाण्याला पण वरती उडवून आणत आहे. बघा निसर्ग आहे मित्रांनो, बघा वा काय निसर्ग आहे मित्रांनो. त्या वाऱ्याचा अनुभव घ्या, एवढे जोरात वारे आहे मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. बघा हे वारे सिद्धेशला पण दाबून पुढे ढकलत आहे. बघा हे खालून येणारे वारे मित्रांनो, सर्वत्र धुके आहे, त्यामुळे समोरचा निसर्ग क्लिअर दिसत नाही. आता आपण इथे एक व्ह्यू पॉइंट आहे, या व्ह्यू पॉइंट वरती चढून बघूया की समोरचा निसर्ग आणि हे सह्याद्रीचे घनदाट जंगल आणि या सह्याद्रीचा स्वर्ग हे सगळे आपल्याला बघायचं आहे. तर चला या व्ह्यू पॉइंटवर आता मी पोहोचलेलो आहे. आता वरून बघूया की या स्वर्गाचा अनुभव आपल्याला घेता येतोय की नाही. वाऱ्याला जोरात सुटलेला आहे मित्रांनो आणि वरती आल्यानंतर भीती पण वाटत आहे. बघा सर्वत्र धुके धुके आणि असे वाटत आहे की आम्ही सह्याद्रीच्या उंच अशा पर्वतावरती आणि शिखरावरती आल्यासारखे, कारण हे धुके आणि इथला निसर्ग बघण्यासाठी काय मस्त आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता एवढे जोरात वारे वाहत आहे की कॅमेरावर पावसाचे बूंद एवढ्या जोरात पडत आहेत थेंबके, त्यामुळे कॅमेरा पण मध्ये मध्ये गायब होत आहे. बघा मी आता इथं पकडून खालचा निसर्ग लावतो, कसला जोरात वारा सुरू आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता या धुक्याचा नजारा आणि या सह्याद्रीच्या खोल दरीमधून वरती येणारे वारे. सर्वत्र धुके असल्यामुळे हा स्वर्ग कदाचित आपल्याला क्लिअर बघता आलेला नाही मित्रांनो. त्यामुळे आता मी काय करू सांगा, कारण धुक्यामुळे मी तुम्हाला हा स्वर्ग पूर्णपणे दाखवू शकलो नाही, पण या निसर्गाचा अनुभव तुम्हाला मी दाखवला.
बघा किती सुंदर हा निसर्ग आहे आणि खालून वर येणारे धुके, पांढरे शुभ्र धुके कसे वाहत आहे बघा. बघितलं, खाली खोल कडा आहे, खोल दरी आहे आणि त्या दरीमधून ते धुके वरती येत आहे. मित्रांनो, या पॉइंट वरून मी तुम्हाला खालचा निसर्ग आणि समोरचा निसर्ग क्लिअर दाखवू शकलो नाही, कारण धुके आणि वारे एवढे जोरात आहे की काय सांगू तुम्हाला. मी व्ह्यू पॉइंटच्या वरती पण गेलो पण समोरचं काहीही दिसत नाही. पण मित्रांनो मजा खूप आली. मित्रांनो हे वारे आणि वाऱ्यासोबत वाहणारे या खोल दरीतून वरती येणारे धुके आणि हा जोरदार पाऊस, हा वेगळाच अनुभव आज आम्हाला अनुभवाय भेटला. आज मी तुम्हाला हे सह्याद्रीचे घनदाट जंगल दाखवले. या जंगलामधून वाहणारे वारे, धुके, जोरदार पाऊस आणि सर्व काही दाखवले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन निसर्गाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.